अशा देवीबद्दल कधी ऐकलंय जी चक्क मंदिरालाच नकार देते? हो, आज आपण रेणुका देवीची अशीच एक अविश्वसनीय गोष्ट पाहणार आहोत. एक अशी देवी जिचं अस्तित्व मोठमोठ्या मंदिरांमध्ये नाही, तर थेट मोकळ्या आकाशाखाली जपलं जातं. पण प्रश्न हा आहे की एक इतकी पूजनीय देवी मोठमोठ्या मंदिरांऐवजी मोकळ्या आकाशाखाली राहणं का पसंत करेल? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला तिच्या जगात घेऊन जातं. एक असं जग जिथे भक्तीला कोणत्याही भिंतींची गरज नसते. कल्पना करा, तुम्ही तिच्या मंदिरात गेलात, पण तिथे तुम्हाला मंदिराचं भव्य शिखरच दिसणार नाहीये. हो, आणि हा काही अपघात नाहीये, यामागे एक मोठं कारण आहे. आणि फक्त शिखरच नाही, तर जिथे देवतेची मुख्य मूर्ती असते ते पवित्र गर्भगृहसुद्धा नाही. मग विचार करा, पूजा नेमकी होते तरी कशी? तर उत्तर आहे फक्त मोकळी जमीन. हो, खरंच, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तिची पूजा आजसुद्धा अशीच केली जाते, निसर्गाशी एकरूप होऊन. आणि हीच पद्धत आपल्याला तिच्या अविश्वसनीय कथेकडे घेऊन जाते. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया या भिंतींच्या पलीकडच्या देवीची गोष्ट. पण ती भिंती नसलेली देवी का बनली हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. त्या एका मोठ्या घटनेआधी ती नक्की कोण होती हे जाणून घ्यावं लागेल. तर ही आहे रेणुका, ऋषी जमदग्नीची पत्नी आणि भगवान परशुरामाची आई. हरिवंश पुराणानुसार ती केवळ एक पत्नी किंवा आई नव्हती, तर पवित्र तपश्चर्या आणि गृहस्थ धर्माचा एक आदर्श होती. म्हणजे एक प्रतीकच होती ती. आणि तिचं पावित्र्य इतकं शक्तिशाली होतं की ती एक चमत्कार रोज करायची. ती नदीकिनारी जाऊन तिथल्याच कच्च्या मातीचा एक माठ बनवायची आणि तो न भासताच आपल्या तपोबलाने त्यात पाणी भरून घरी घेऊन यायची. विचार करा, ही तिच्या आंतरिक शक्तीची किती मोठी ओळख होती. पण याच शक्तीची लवकरच एक परीक्षा होणार होती. आणि मग आला तो एक क्षण, एक छोटासा क्षण, ज्या क्षणाने तिचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. एका क्षणाची मोठी किंमत तिला मोजावी लागली. झालं असं की एक दिवस नदीवर पाणी भरताना तिचं लक्ष पाण्यात पडलेल्या एका गंधर्वाच्या प्रतिबिंबाकडे गेलं. फक्त एका क्षणासाठी तिचं मन विचलित झालं. यात कोणताही पाप विचार नव्हता, ती एक अगदी साधी मानवी भावना होती. पण त्या एका क्षणाची किंमत खूप मोठी होती. आणि इथेच कथेला एक वेगळं वळण मिळतं. बघा, काही देवतांसाठी ही तिच्या पावित्र्याची एक परीक्षा होती, पण तिच्या पतीसाठी, ऋषी जमदग्नींसाठी तो एक संदेह होता. त्यांच्या मते तिच्या हातून चूक घडली होती आणि ह्याच गैरसमजाचे परिणाम खूपच भयंकर झाले.
आणि संतापाच्या भरात जमदग्नी ऋषींनी एक अशी आज्ञा दिली जिची कोणी कल्पनाही करू शकत नाही. त्यांनी आपलाच मुलगा परशुराम याला सांगितलं, मातेचं शिर कापून टाक. हो, ही ती विनाशकारी आज्ञा होती जिने कथेची दिशाच बदलून टाकली. ह्या भयंकर घटनेनंतर परशुरामाला त्याच्या आज्ञापालनासाठी एक वरदान मिळालं. पण आता प्रश्न हा होता की तो काय मागणार होता आणि रेणुकीचं पुढे काय होणार होतं? वडिलांच्या आज्ञेपुढे परशुराम हतबल होता. पितृधर्माने बांधलेला असल्यामुळे त्याने ती कठोर आज्ञा पाळली आणि याच आज्ञापालनाचं फळ म्हणून त्याला कोणताही एक वर मागण्याचा अधिकार मिळाला.
आणि परशुरामाने काय मागितलं असेल? त्याने आपल्या आईला पुन्हा जिवंत करण्याची मागणी केली. पण जेव्हा रेणुकेला पुन्हा जीवन मिळालं, तेव्हा तिने बदला किंवा सूड नाही मागितला. तिने एक वेगळीच मागणी केली. तिने म्हटलं, मला पुनर्जन्म द्या, पण मला स्वर्गीय बंधनांपासून मुक्त ठेवा. तिची ही मुक्तीची इच्छा तिच्यासाठी एका नवीन जन्माचं कारण ठरली. एक असा जन्म जो सर्व अपेक्षा आणि मर्यादांपासून पूर्णपणे मुक्त होता. आणि याच इच्छेमुळे ती भिंतींशिवायची देवी बनली. पुनर्जन्म घेताना तिने एक अट घातली, एक शक्तिशाली अट. ती म्हणाली, मला दगडात बांधू नका, मी त्यांची आहे जे मोकळ्या जमिनीवर राहतात. आणि हीच अट आपल्याला आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर देते.
आणि म्हणूनच आजही तिची पूजा करण्याची पद्धत अगदी वेगळी आहे. तिची पूजा गावाबाहेर एखाद्या झाडाखाली केली जाते. तिला माती, सिंदूर आणि नारळ अर्पण केलं जातं. मोठमोठी मंदिरं नाहीत, तर निसर्ग हेच तिचं खरं स्थान आहे. यावर महाराष्ट्रात एक खूप सुंदर म्हण आहे. लोक म्हणतात, मंदिर बंद आहे पण देवी जागृत आहे. याचा अर्थ तिचं अस्तित्व भिंतींमध्ये नाही, तर भक्तांच्या श्रद्धेत आहे. आणि हेच आपल्याला या कथेचा अंतिम शिकवणीकडे घेऊन जातं.
तर मग रेणुका देवीची ही संपूर्ण कथा आपल्याला काय शिकवते? तिचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे जेवढा तो शतकांपूर्वी होता.
तिचा संदेश अगदी स्पष्ट आहे की भक्तीला कोणत्याही भिंतींमध्ये बंदिस्त करता येत नाही आणि न्याय दगडी मंदिरांखाली नाही, तर खुल्या विचारांमध्ये असतो. तिची कथा आपल्याला बंधनातून मुक्त होण्यासाठी प्रेरणा देते.
आणि शेवटी उत्तर अगदी सोपं आहे. रेणुकेने मंदिर नाकारलं, कारण सत्याला छताची गरज नसते. तिचा हा वारसा आपल्याला नेहमी आठवण करून देतो की सर्वात पवित्र जागा आपल्या आत आणि आपल्या सभोवतालच्या निसर्गातच असते.